नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज दिवाळी पाडव्याचा दिवस म्हणजेच बलिप्रतिपदा. या दिवशी गोवर्धन पूजासुद्धा करतात बरं का. आपण जर कालनिर्णयामध्ये पाहिलं तर तिथे गोवर्धन पू पूजन असं लिहिलेलं असतं. ही गोवर्धन पूजा करतात. तर द्वापार युगातली एक गोष्ट तुम्हाला माहिती असेल कदाचित, गोवर्धन लीला. श्रीमद भागवत पुराणामध्ये या गोवर्धन लीलेचं अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. सर्व नगरजन, गोकुळवासी जन जे वृंदावनात राहायला आलेले असतात, त्यांनी त्यांचा असा नियम असतो की आपण इंद्रपूजा केली पाहिजे. परंतु इंद्र हा आकाशातील देव काय करणार, त्याच्यापासून काय उपयोग होणार? तर ज्याच्यापासून आपला उपयोग होतो त्याची पूजा केली पाहिजे असं मत कृष्णाने मांडलं सगळ्या गोपी बांधवांसमोर. गोवर्धन पर्वत त्याची पूजा आपण करणं गरजेचं आहे. याचं कारण गोवर्धन पर्वतावर जो चारा उगवतो त्याचा उपयोग आपल्या गाईवासरांना होतो. गोवर्धन पर्वतावर जी फळझाडं असतात, फुलझाडं असतात, त्या फुलाचा फळाचा उपयोग आपल्या उपजीविकेसाठी होतो. आणि गोवर्धन पर्वतावर धान्यही पिकतं, त्याचाही उपयोग आपल्याला होतो. सर्वार्थाने आपल्याला उपयोग होतो तो गोवर्धनाचा, इंद्राचा नव्हे. कृष्णाचं हे म्हणणं सर्व गोपीजनांना पटतं आणि ते त्या दिवशी गोवर्धनाची पूजा करतात. दरवर्षी आपली पूजा करणारे गो गोकुळ गोकुळवासी जन आ ह्या वर्षी मात्र गोवर्धनाची पूजा करीत आहेत हे पाहून इंद्र अतिशय संतापतो आणि अतिशय संतापून तो सर्व ढगांना आज्ञा देतो की जास्तीत जास्त पाऊस गोकुळामध्ये जाऊन पाडा तुम्ही. गोकुळात प्रचंड व वर्षाव सुरू होतो आणि संपूर्ण गोकुळात पूर येतो. वाहून जातात गुरंढोरं, माणसं व्हायला लागतात, बैलगाड्या व्हायला लागतात. काय करावं, कुठे जावं काही कळेना, पाण्याची पातळी वाढत जाते. अशावेळी सगळेजण पुन्हा कृष्णाकडे येतात आणि म्हणतात, तुझं ऐकलं, आम्ही गोवर्धनाची पूजा केली, पण हा तुफान पाऊस कोसळतोय, आता काय करायचं? तर कृष्ण म्हणतो, काही काळजी करू नका, माझ्या पाठोपाठ चला. असं म्हणून गोवर्धनाच्या पायथ्याशी कृष्ण आणि सर्व गोपीजनं जमा होतात आणि कृष्ण गोवर्धनाला नमस्कार करून आपल्या हाताने गोवर्धन पर्वत उचलतो आणि एका करांगुळीवर तो धारण करतो. त्या गोवर्धन पर्वताच्या छायेखाली समस्त गोकुळवासी जन आश्रय घेतात. त्याचे सर्व जे सवंगडी असतात, पेंद्या, माद्या, चिपळ्या, सावळ्या, ते सगळेजण आपापली काठी त्या गोवर्धनाला लावतात, का तर कृष्णाच्या करंगळीवर भार येऊ नये म्हणून.
आणि नंतर मग इंद्र मात्र शरण येतो. इंद्र म्हणतो की देवा माझं चुकलं, मी हा बदला घ्यायचा या उद्देशाने प्रचंड पाऊस पडला, पण माझं हे चुकलंच, मला क्षमा करा. तर श्रीकृष्ण त्याला क्षमाही करतो आणि गोकुळवासी जनांचा उद्धार होतो, त्यांचं रक्षण होतं. गोवर्धन लीला. त्या दिवशी गोवर्धनाचं पूजन करतात आजच्या दिवशी, कार्तिक शुद्ध प्रतिपदा. तर या गोवर्धन लीलेतून काय लक्षात घ्यायचं की एकीचं बळ हे माणसाला अतिशय आवश्यक आहे. सर्व एकत्र आले, सर्वांनी काठ्या दाखवल्या आणि काठ्या लावल्या त्या गोवर्धनाला, त्याच्यामुळे तो तोलून धरला गेला. पण जर कृष्णाने करंगुळी बाजूला केली असती तर मात्र तो गोवर्धन पर्वत पुन्हा खाली आला असता. म्हणजे एकीचं बळ किती महत्त्वाचं, सगळ्यांच्या एकत्रित ह्या सगळ्या प्रयत्नांमुळे मोठं कार्य साधलं जातं. म्हणून team work is very important in our life. मुलांना तुमच्यासाठी सांगतोय हे की टीम वर्क, कुठलीही गोष्ट जर समूहाने केली, चांगली टीम असेल ना, तर तुमचं ते कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने सफल होतं. ही गोष्ट आपल्याला गोवर्धन लीलेतून शिकायची आहे. आणि नव्याण्णव टक्के जरी आपले असले तरी एक टक्का शेवटी त्याचा असतो. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त प्रयत्न करायचे, म्हणजे मग आपल्याला त्याचासुद्धा, वरच्याचा, भगवंताचासुद्धा एक टक्का आपल्याला नक्की मिळतो आणि आपलं काम शंभर टक्के यशस्वी होतं. तर आजच्या या दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने तुम्हाला मी गोवर्धनाची गोष्ट सांगितली आहेच. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.